काय ग, झाली का श्रावणाची खरेदी?
अगं कुठे काय, घरच्या कामातून मला वेळच मिळत नाहीये बघ. आणि परंपरेनुसार मला छान पायल आणि जोडवी खरेदी करायची आहे. तुला माहिती आहे का सध्या कुठे ऑफर आहे ते?
आपले माजलगावातील ठोंबरे सराफ, त्यांच्याकडे श्रावण मासानिमित्त पायल आणि जोडवी महोत्सव सुरू झालाय.
हा? बर, आणि काय आहे काय त्या ऑफरमध्ये सध्या?
अगं, श्रावणमास पायल आणि जोडवी महोत्सवामध्ये प्रत्येकी एक पायल किंवा एक जोडवी घेतली तर एक हमखास भेटवस्तू मिळणार आहे.
किती छान. पण समजा मी दोन जोडवी आणि दोन पायल घेतले तर मग मला किती गिफ्ट मिळणार?
अगं, मग प्रत्येकी एक प्रमाणे दोन जोडवी दोन पायलचे चार गिफ्ट्स.
किती छान ऑफर आहे ही. म्हणजे जितकी जास्त खरेदी तितके जास्त गिफ्ट.
एकदम बरोबर. पण तुला माहितीये का, ही ऑफर फक्त पाच ऑगस्ट ते एक सप्टेंबर पर्यंतच आहे.
अगं तू काळजीच करू नकोस, मी उद्याच जाऊन लगेच खरेदी करते.
आकर्षक पायल आणि जोडव्यांसोबत
प्रत्येक पाऊल आनंदमयी बनवण्यासाठी
आजच भेट द्या ठोंबरे सराफला.
ठोंबरे सराफला.